नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर ब्रह्मांड क्रिएशन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितला दीड ते अडीच फुटापर्यंत पैठणीचे फेटे ॲडजस्टेबल गणपती बाप्पाला कसा लावायचा, कसे घ्यायचे वगैरे. तर आत्ता मी हा व्हिडिओ घेऊन आलोय खास अडीच फुटापासून तर पाच फुटापर्यंत ॲडजस्टेबल पैठणीचा फेटा, मोठ्या दुरांचा. हे बघा, हा मोठा ब्रोच लावलाय, मोठा मोठा फेदर लावलाय त्याला, माळ सुद्धा आहे त्याला, तुरा सुद्धा आहे आणि हे सर्व कापड पैठणीचं आहे. आता हे बघा, याच्यामध्ये एवढे सुंदर सुंदर कलर आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. आता तुम्हाला मी तुरा ओपन करून दाखवतो. आता हा फेटा बघा, हा आता हा तुरा आहे. हे बघा, तुरा सुद्धा खूप मोठा आहे. इथे स्टेपलर मारून घ्यायचंय या ठिकाणी, असा हा तयार होतो. आणि हा पाच फुटाच्या गणपती बाप्पाला सुद्धा बसतो. हे बघा, ही मोठी साईज आहे. तुम्हाला पाहिजे तर तीन फुटालाही करू शकता तुम्ही, सहा फुटापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. ॲडजस्टेबल आहे. मागे आपण भरपूर अशी नॉट लावलेली आहे मोठी, तुरा सुद्धा मोठा आहे. आता याच्यामध्ये भरपूर असे कलर आहेत. हे बघा पैठणीचे, हे बघा, हे प्रॉपर पैठणी आहेत. ओरिजिनल पैठणीच्या कापडाचे आम्ही हे फेटे बनवलेले आहेत आणि पीळ सुद्धा इतके सुंदर बनवलेले आहेत की घातल्यानंतर खूप सुंदर वाटतो फेटा. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे बघा, सर्व पैठणीचे कापड आहेत. त्याला फेदर सुद्धा मोठे लावलेले आहेत आणि भरपूर असे कलर पण आहेत त्याच्यामध्ये. आणि हो, याची किंमत सुद्धा एकदम कमी आहे. आणि तुम्हाला जर घरच्या गणपती बाप्पासाठी सिंगल पीस हवा असला तरी तुम्ही मला कॉल करू शकता. माझा हा व्हिडिओ चालू आहे, त्या व्हिडिओच्या खाली माझा नंबर दिलेला आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडतीस त्र्याऐंशी अडतीस. या नंबरवर मला तुम्ही व्हॉट्सअप करा, तुमच्या बाप्पाचे मोती पाठवा. आपण त्याला मॅचिंग सुद्धा तुम्हाला एक सिंगल फेटा कुठेही महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपण ऑनलाईनद्वारे आपण तुम्हाला फेटा आपल्या लाडक्या बाप्पाला फेटा पोचू शकतो. तर मित्रांनो, कसा वाटला हा माझा व्हिडिओ? असेच माझे व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशी गणपती बाप्पाचे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनचे फेटे वगैरे सर्व बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.